माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज रविवार, खंडेराव जागर, खंडेरायाचे गाणे. खंडेराया पडते मी पाया, काय मागू मागणं रे, काय मागू मागणं, काय मागू मागणं रे. खंडेराया पडते मी पाया, काय मागू मागणं रे, काय मागू देवा, काय मागू रे मागणं रे. कपाळीचा कुंकू अखंड राहू दे, हेच माझं मागणं रे. कपाळीचा कुंकू अखंड राहू दे, हेच माझं मागणं रे देवा, हेच माझं मागणं रे. खंडेराया पडते पाया, काय मागू मागणं रे, काय मागू मागणं रे देवा, काय मागू मागणं रे. गळ्यातलं मंगळसूत्र अखंड राहू दे, हेच माझं मागणं रे देवा, हेच माझं मागणं रे. गळ्यातलं मंगळसूत्र अखंड राहू दे, हेच माझं मागणं रे देवा, हेच माझं मागणं रे. खंडेराया पडते मी पाया, काय मागू मागणं रे, काय मागू मागणं रे देवा, काय मागू मागणं रे. नाकातले नथ अखंड राहू दे, हेच माझं मागणं रे. नाकातले नथ अखंड राहू दे, हेच माझं मागणं रे देवा, हेच माझं मागणं रे. खंडोबाराया पडते मी पाया, हेच माझं मागणं रे, माझं मागणं रे, हेच माझं मागणं रे. हातातला चुडा अखंड राहू दे, हेच माझं मागणं रे, हेच माझं मागणं रे देवा, हेच माझं मागणं रे. हातातला चुडा अखंड राहू दे, हेच माझं मागणं रे देवा, हेच माझं मागणं रे. खंडेराया पडते मी पाया, काय मागू मागणं रे, काय मागू मागणं रे देवा, काय मागू मागणं रे. खंडेराया पडते मी पाया, काय मागू मागणं रे, काय मागू मागणं रे देवा, काय मागू मागणं रे. पायातले जोडे अखंड राहू दे, हेच माझं मागणं रे, हेच माझं मागणं रे देवा, हेच माझं मागणं रे. पायातले जोडवे अखंड राहू दे, हेच माझं मागणं रे देवा, हेच माझं मागणं रे. खंडेराया पडते मी पाया, काय मागू मागणं रे, काय मागू मागणं रे देवा, काय मागू मागणं रे. खंडेराया पडते मी पाया, काय मागू मागणं रे देवा, काय मागू मागणं रे. हातातले मेहंदी नख पॉलिस अखंड राहू दे, हातातली मेहंदी अखंड नख पॉलिस अखंड राहू दे, हेच माझं मागणं रे देवा, हेच माझं मागणं रे. खंडोबाराया पडते मी पाया, हेच माझं मागणं रे देवा, माझं हेच माझं मागणं रे. खंडेराया पडते मी पाया, हेच माझं मागणं रे, हेच माझं मागणं रे देवा, हेच माझं मागणं रे. खंडोबाराया पडते मी पाया, काय मागू मागणं रे देवा, काय मागू मागणं रे देवा, काय मागू मागणं रे.